या भाग्य परिवाराकडून या मुलांना खाऊची पेटी दिल्या जाते. दरवर्षी मुलांना खास करून आम्हाला खाऊ मिळतो मनोज भाऊ आणि या भाग्य परिवाराकडून तो देण्याकरता पिंटू भाऊंना अशी विनंती करतो की या मंडळाचं कौतुक करावं. विशेष करून या मंडळाकरता 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे वारकरी भजन मंडळ तळेगावकडून, ते सुद्धा त्यांना देण्यात येत आहे. त्याचबरोबर सन्माननीय श्री सुधीरजी दिवे साहेब यांच्याकडून सुद्धा 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, ते पिंटू भाऊच्या हस्ते त्यांना देण्यात येईल. ही Khanjari भजन स्पर्धा चालू असताना या 14व्या वर्ष.